2-4 दिवसापूर्वी जो शिवण्यामध्ये जो प्रकार घडला, खरं म्हणजे तो प्रकार अतिशय चुकीचा आहे. गावकऱ्यांनी जेव्हा एक गाव एक गणपतीचा त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या ठिकाणी बाकीच्या लोकांनी तिथे इतर इतर कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी वाद घालणं हे अत्यंत चुकीचं होतं. पण निवडणुका डोळ्यासमोर आहे, कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी लोकांना भूलथापा देऊन जनतेला त्या ठिकाणी विविध प्रकारचे आश्वासन देऊन या 3 महिन्याच्या काळामध्ये पुन्हा निवडून यायचंय म्हणून हे सगळा काटोकोट या ठिकाणी अब्दुल सत्तार आणि त्यांच्या चेले चकोल्याने त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आमचे बरेच मुस्लिम बांधव या ठिकाणी उभे आहे, मी त्यांनाही सांगतो की तुमच्या असून आमच्या मुस्लिम समाजामध्ये असा कुठलाही कार्यक्रम घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याला बाकीचे लोक नाव ठेवतात, पण अब्दुल सत्तारनं काही केलं तर त्याला कुठल्याही मुस्लिम समाजाचा कुठलाही नेता त्या ठिकाणी त्याला बोलायला तयार नाहीये. हे कुठल्या पद्धतीचं नाही आहे. हे आपल्या या ठिकाणी आमच्या मुस्लिम समाजाच्या या जे कायदे कानून शर्यत आहे त्यामध्ये हे अशा कुठल्याही हे करणं चुकीचं आहे. पण या ठिकाणी अब्दुल सत्तार जे करतोय त्याला आमचा पूरा मुस्लिम समाज त्या ठिकाणी एका प्रकारे मूक पाठिंबा देतोय, त्याला त्या ठिकाणी बोलायला कोणी तयार नाहीये. मी या ठिकाणी हिंदू समाजाच्या लोकांना या ठिकाणी सांगायला आलेलो आहे, बोलणार आहे की आपण किती दिवस हे तुम्ही किती दिवस सहन करणार आहेत, तुमची सहनशीलता नेमकं किती आहे. अरे जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तर आमचे लोक इथे उभे आहेत मुस्लिम समाजाचे, हे आमच्या जातीचा माणूस पाहतात, ते म्हणतात आपण आपल्यावाला बघितला पाहिजे, दुसऱ्याला मतदान केलं नाही पाहिजे. आणि तुमच्या समाजाचे हिंदू समाजाचे अनेक लोक चेले चपोले हे या ठिकाणी पुढचा कार्यक्रम घेण्यासाठी केस करायला आले, ही सुद्धा तुमचा काळेच आहे आणि ज्यांच्यावर केस केली तो सुद्धा काळे आहे. दुसरा आमच्या समाजाचा यामध्ये माणूस तरी आहे. ही चाल कोणाची असेल तर ही चाल अब्दुल सत्तारची आहे. हे किती दिवस हे अशा प्रकारची चाल तो त्या ठिकाणी चालवेल आणि किती दिवस तुम्ही त्याचा या ठिकाणी हा नाच बघणार आहेत या निवडणुकीमध्ये. आणि आता तुम्ही या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्हाला आता माहित आहे की आता अरुण काळेवर गुन्हा दाखल झाला. खरं म्हणजे तिथं पूर्ण पोलीसवाले उभे आहेत, एपीआय असतील, डीवायएसपी असतील, सगळे असतील. अरून काळे काय चीज आहे सगळ्याला माहित आहे. अरुण काळेमध्ये किती ताकद आहे. इथला कुठलाही नवीन PI API असतील तर तो या ठिकाणी बदलून आला असेल तर शिवणा या अजिंठ्याच्या भागामध्ये, तर या अजिंठ्याच्या भागामध्ये जर कुठल्या नेत्याला त्याला भेटायचं असेल, काम असेल तर तो कुठल्याही आमदाराला त्या ठिकाणी भेटणार नाही. या जुना अजिंठा PI API तो कुठल्याही माणसाला या ठिकाणी भेटणार नाही. तो पहिल्यांदा जर कोणाला भेटत असेल
Ambulance, ambulance.
ॲम्ब्युलन्सला जागा करून द्या, ॲम्ब्युलन्सला जागा करून द्या, पहिले ॲम्ब्युलन्सला जागा करू द्या.
नाही, नाही.
ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या. जर कुठलाही एपीआय नवीन आला या अजिंठा पोलीस स्टेशनला, जर कुठलाही नवीन एपीआय या ठिकाणी बदलून आला तर तो या तालुक्याच्या आमदाराला भेटत नाही, या तालुक्याच्या माजी आमदाराला भेटत नाही, या तालुक्याच्या नेत्याला भेटत नाही. डायरीमध्ये बघतो आणि अरुण काळेची त्या ठिकाणी भेट घेतो. अरुण काळे या भागामध्ये कुठलाही एखादी कुठलाही बनाव निर्माण झाला तर सर्वात पुढे जर कोणी असेल तर तो अरुण काळे त्या ठिकाणी पुढे असतो. कोणावर अन्याय झाला तर त्या ठिकाणी अरुण काळे पुढे असतो. आणि या ठिकाणी अब्दुल सत्तारने आणि शिला जपानाने आमच्या सोन्यासारखा जो कार्यकर्ता आहे, लोकांसाठी रात्र आणि दिवस जो मेहनत करतो, तरुण कार्यकर्त्यासाठी रात्र आणि मेहनत करतो, त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा पाप या ठिकाणी अमोल ठाकरे आणि त्यांच्या लोकांनी त्या ठिकाणी केलेला आहे, आमच्या कार्यकर्त्यावर केलेला आहे, अत्यंत चुकीचा केलेला आहे. अरुण काळे काय आहे, ही काय चीज आहे अजून या ठिकाणी लोकांना माहित नाहीये. या ठिकाणी तुम्हाला एकच विनंती करतोय की अरुण काळेचा नावाचा माणूस या शिवणा परिसरामध्ये कुठलाही अनुसूचित प्रकार या भागामध्ये घडला तर सगळ्यात अगोदर ठिकाणी कोणाला मदत कुणी करायला करत असाल तर अरुण काळे करतो. या तरुणांना माहित आहे, हा तरुणाचा दायित्व आहे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एकच विनंती करतोय, दादा या ठिकाणी बसलेले आहेत आणि सर SP साहेब बसलेले आहेत. SP साहेब, आम्ही तुम्हाला या ठिकाणी अनेक वेळाला फोन केलाय. दादा, आम्ही जेव्हा एखादी प्रकारे अब्दुल सत्तारच्या विरोधात या पोलिसांचा होतो तेव्हा आम्ही या पोलिसांना फोन करतो. आम्ही फोन करतो की जा तुम्ही फर्दापूरला DSP साहेब, आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला. DSP साहेब त्या ठिकाणी जातात आणि आपल्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करतात. आम्ही काय पाप केलाय? तुम्ही आमच्याशी या ठिकाणी अशा पद्धतीने वागताय. तुम्ही अन्याय केला, तुम्ही अब्दुल सत्तारने तुम्हाला या ठिकाणी आणलं असेल तर तुम्हाला एकच सांगतो, या देशाचा असा कुठला कायदा आहे? तुम्ही अरुण काळेवर गुन्हा दाखल केला, अरुण काळेने क्रॉस कंप्लेंट केली, मग तुम्ही कोणत्या कायद्याच्या गुन्ह्याने तुम्ही त्या ठिकाणी त्या लोकांवर गुन्हा दाखल केला नाही याचा उत्तर त्या ठिकाणी या ठिकाणी पोलिसांना दिलं पाहिजे. मग तुम्ही क्रॉस कंप्लेंट केली तर तुम्ही अब्दुल सत्तारच्या बोलण्यावर त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही. एका बाजूला या ठिकाणी सरकार तो एका बाजूला या ठिकाणी सरकार तरुणपणाच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करतायत. पण या ठिकाणी आमची एकच मागणी आहे की आता निवडणूक आहे, अरुण काळे असतील, आमचे पंजा असतील, त्यांनी अमोल ठाकरेच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन केले. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यावर पुन्हा खोट्या गुन्हे दाखल होऊ शकतात, म्हणून त्याला तुम्ही या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. जर तो या भागामध्ये असला तर या निवडणुकीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे, अनेक प्रकारचे भांडणं होणार आहेत. म्हणून या ठाकरेची या ठिकाणी तुम्ही निलंबितीचा आता या ठिकाणी आपण या ठिकाणी दादाच्या एका त्या ठिकाणी तुम्ही आदेश केला पाहिजे. नाहीतर तो अरुण काळेला, अरुण काळे म्हणून आणि बाकीच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करतील. आम्हाला 2 दिवसापासून सांगू लागले, तुम्ही रस्ता रोको करू नका, तुमच्यावर आंदोलनाचे गुन्हे दाखल करू. अरे आंदोलनाच्या गुन्ह्याला आम्ही घाबरत नाही, आम्ही संघर्ष करणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. आमच्यावर एक एक दोन दोन नाही, एक एक 18 18 20 20 गुन्हे आमच्यावर दाखल आहे. अजून तुम्हाला तुम्ही गुन्हे दाखल करायचे करा, आम्ही ते सहन करू, पण तुम्ही आमच्यावर अन्याय अत्याचार करतील तर आम्ही अजिबात ते सहन करणार नाही. आज छोटा आंदोलन असला तरी भविष्याच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करू आणि या ठिकाणी आम्हाला तुम्ही या ठिकाणी न्याय द्यावा एवढी त्या ठिकाणी आपण विनंती करू. तुम्ही पत्रकारावर सुद्धा गुन्हे दाखल करा. अरे अमोल काळे नावाचा पत्रकार त्या ठिकाणी पुण्यनगरीचा, तो त्या ठिकाणी नव्हता, तो त्या गावामध्ये नसताना तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला. अरे होईल तर नाही, तुम्ही त्यांच्या लोकेशन तपासा, त्या त्या गावामध्ये आहेत का, तरी तुम्ही त्यांना बोलावता आणि गुन्हा दाखल करता. अरे एका प्रकारची या ठिकाणी गुंडशाही आपण या ठिकाणी करू लागलेले आहेत. आम्ही क्रॉस कंप्लेंट दिल्यावर तुम्ही दाखल करत नाही. ही कुठली तुमची रणनीती झाली? आपण पालकमंत्र्याच्या दबावाखाली या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणे नंगा नाच या ठिकाणी आपण चालू केलेला आहे. आपण या ठिकाणी तो आपण कमी केला पाहिजे, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलन करू. एवढीच या ठिकाणी आपल्याला सर्वांना गवाही देतो आणि आपण आमच्या मागण्या या ठिकाणी पुऱ्या कराव्या एवढीच विनंती करतो.